नमस्कार सगळ्यांना, हॅपी दसरा. दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. तर कसे सगळे मस्त मजेत आहे का? आणि तुमच्या इकडे कसं चाललंय दसऱ्याचं तयारी वगैरे? तर आमची बघा पूजा वगैरे झालेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, छान अशी मस्त पूजा केलेली आहे. सगळं साहित्य वगैरे सगळं कामातलं सगळं प्लंबिंगचं जेवढं साहित्य आहे तेवढं सगळ्याची पूजा वगैरे झालेली आहे इथं. आणि आम्ही आता चाललोय खाली गाडीची पूजा करायला. तर तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते मी. हे बघा, इकडं मुलाचं वह्या वगैरे सगळं ठेवलेलं आहे, इकडं पुस्तकं वगैरे, आणि हे आमचं कामाचं साहित्य आहे सगळं. तर अशी पूजा झालेली आहे आमच्या घरातल्या ह्याची शस्त्रपूजनची सगळी पूजा झालेली आहे. तर आपण आता जाऊया खाली गाडीची पूजा करायची. तर चला आता गाडीची पूजा करून घेऊया आपण. ताट वगैरे आणलेलंच आहे इथं. तर आमच्या
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
हो सर्वांना. ए आवाज कमी कर बाळा. तर बघा ही गाडी आहे इकडं, त्याच्यानंतर ना इकडं दोन आहेत, एक माझी, एक मुलाची आणि एक त्यांची, अशी तिघांच्या तीन गाड्या आहेत त्या.
बंद कर, बंद कर आपलं रेडिओ.
तर बघा इकडं ताट वगैरे आणून ठेवलेलं आहे. तर चला आता आम्ही पूजा पूजा करून घेतो.
देवाला
पाणी तिथला आवाज सगळ्याची पूजा करावं लागते माहिती का दसऱ्या दिवशी. वह्या, पुस्तक, पाटी सगळं सगळं. हे दिवाळीचाच लागलंय वाऱ्यानं सारखं.
वार आहे भरपूर.
वाऱ्याची चुकी नाही आहे का? दिव्याची चुकी आहे, वाऱ्याची चुकी नाही. चार वेळा विजते, चार वेळा लावते.
बरं राहिलं.
आपल्याला एक दगड आणा नारळ फोडायला.
चला, नारळ फोडूया आपण आता.
नारळ तर आपलं सगळं उभंच फुटलेलं आहे.
मगाचा पण उभाच फुटलाय, आताचा पण उभाच फुटलाय. देव चांगलाच आहे की पाठीमाग. तर आता देवाची साथ तर चांगली आहेच हो, पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गाडी कुणाची आहे?
देवाची साथ चांगली आहे आपल्याला.
तर गाडी लय दिवस झालं <laughs> तर गाडी लय दिवस झालं घेतलेली आहे बरं का.
आणली शेजाऱ्याची.
पण म्हटलं चला आता पूजा दसरा आहे म्हटल्यानंतर पूजा करावी. तर आमची गाडी कशी वाटती कमेंट मध्ये सांगा नक्की. कोणती गाडी आहे? डस्टर आहे, डस्टर. घोडा आहे घोडा, आहे का नाही? <laughs> चला पूजा वगैरे झालेली आहे, आता प्रसाद वगैरे घेऊया आणि घरी जाऊया. तरी आणखीन एकदा युट्यूब फॅमिली, फेसबुक फॅमिली सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. तर आम्ही एक फोटो काढून घेतो आणि तुमचा दसरा कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण ज्या त्या गावचा दसरा वेगवेगळा असतो पण पूजन एकच असतं. दसरा वेगवेगळा असतो पण पूजन एकच असतं. तर चला कमेंटमध्ये सांगा, आता आम्ही फोटो काढून घेतो. चला बाय.